आजोबा, हे वाढवण बंदरबद्दल तुम्ही एक सांगा ना, काहीतरी बोला ना.
एवढी माणसं कशाला? एवढी माणसं कशाला? अरे एवढी माणसं कशाला? कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
काटेंगे भाई काटेंगे, मच्छी जैसे काटेंगे, काटेंगे भाई काटेंगे, मच्छी जैसे काटेंगे.
आला तर जे नोकरी करणारे लोक आहेत ते नोकरी करू शकतात, पण आमचा जो धंदा आहे तो मच्छीवर आहे आणि आम्ही सगळे मुलांचं जे काही पालन पोषण करतो ते मच्छीवर करतो. आणि हे जर गेला तर मग आम्ही उपाशी राहण्याची पाळी आहे. मग आम्हाला वाढवण बंदर नकोच, आमचा निषेध आहे वाढवण बंदरला.
ताई, या सरकारने जे वाढवण बंदर जबरदस्तीने आपल्यावरती लादण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावरती तुम्ही काय म्हणाल?
नाहीच पाहिजे आम्हाला. आम्ही रद्दच करणार, मेले तरी चालेल, पण आम्ही रद्दच करणार.
आमचा हक्क आम्हाला पाहिजे.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, किनारे आमच्या हक्काचे, किनारे आमच्या हक्काचे. भूमिपुत्र एकजुटीचा.
तो गॅप ठेवले तो पूर्ण करा. या, या तिथे या. महिलांनो तिथे बसा, महिलांनी बसा तिथे, या, तो पूर्ण करा गॅप. अजून 1 किलोमीटर लांब आपले लोक अजून आहेत. पुढे सरका, गॅप सोडू नका, सगळ्यांना बसायला संधी द्या. अजून 1 किलोमीटर लांबपर्यंत आपले लोक अजून आहेत. सगळ्यांना विनंती आहे की लवकरात लवकर पुढे पुढे येत चला. सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांना विनंती आहे की जरा सुद्धा गॅप सोडू नका, कारण आपले लोक खूप लांब अजून आहेत. अजून झेंडे फलक दिसत आहेत आम्हाला इथनं व्यासपीठावरनं. जवळजवळ 50,000 लोक या आंदोलनात.